नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात झाली दोघा खासदारांच्या उपस्थितीत दिशा समितीची बैठक. धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात आज जिल्हा विकास समन्वयक व सहनियंत्रण समिती अर्थात दिशा समितीची आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान बैठकीसाठी नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. दरम्यान आजच्या या आढावा बैठकीत खासदार म्हणाले की प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून कामाला सुरुवात झालेली आहे, पण त्याचे साधे नियंत्रण आम्हाला दिलेले नाही. कोणत्याही प्रकारची माहिती देखील आम्हाला दिली जात नाही. काम कुठे आणि किती सुरू झाले याची माहिती देखील आम्हाला नाही. लोकप्रतिनिधींना बोलविले जात नाही. कामाचा कोणता पुरावा आता तुमच्याकडे आहे अशी विचारणा करीत राजकारण करण्यासाठी तुम्हाला अधिकारी पदावर बसविले आहे का, असे खडेबोल खासदार गोवाल पाडवी, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आजच्या या बैठकीत अधिकाऱ्यांना सुनावले. दरम्यान आजच्या या बैठकीत विविध विभागातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
तिची आज बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये धुळेचे खासदार शोभा बच्छाव मॅडम व ते अध्यक्ष असतात, मी सहअध्यक्ष म्हणून आज आम्ही ती मीटिंग घेण्यात आली. आम्ही जुनं जे अनुपालन अहवाल होतं त्याबद्दल चर्चा केली. मागच्या मीटिंगमध्ये जे जे विषय काढले होते त्याबद्दल जे डिपार्टमेंटमार्फत जे उत्तर आले आहेत त्याबद्दल त्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि अनेक विषय घेतले, स्थानिक विषय घेतले. माझे धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर आणि साक्री दोघे तालुका येतात, त्या संबंधित विषय घेतले. त्याचबरोबर एकूण जिल्ह्यामध्ये अनेक अनेक जे केंद्राची योजना आहे, जे पी एम आवास योजना असेल, त्याचबरोबर मनरेगा असेल, असे अनेक विषय अनेक आम्ही चर्चा.